महाडमधील राड्याप्रकरणी भरतशेठ गोगावले यांच्या कार्यकर्त्यांवर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आले आहे. विकासशेठ गोगावलेंसह 8 जणांवर महाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आले आहे. राष्ट्रवादीचे सुशांत जाबरे यांच्या तक्रारीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाड नगरपालिकेच्या निवडणुकीत मतदान प्रक्रियेवेळी राष्ट्रवादी आणि शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये तुफान राडा झाला होता. यावेळी विकासशेठ गोगावले यांना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याकडून रिव्हॉल्वर दाखवण्यात आली होती. त्यानंतरच ही हाणामारी झाली असल्याचे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून बोलले जात आहे. या संदर्भात पोलीस ठाण्यात शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी तशी तक्रार देखील केली आहे. मात्र या राड्यात राष्ट्रवादीचे सुशांत जाबरे यांना व त्यांच्या कार्यकर्त्यांना शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी गाड्यांच्या काचा फोडून बेदम मारहाण केले प्रकरणी राष्ट्रवादीचे सुशांत जाबरे यांनी विकास शेठ गोगावलेंसह 8 जणांवर महाड तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. हे प्रकरण महाड शहरात घडले असल्याने महाड शहर पोलीस ठाणे येथे वर्ग करून पुढील तपास महाड शहर पोलीस करीत आहेत.